नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स या चॅनलवर. आणि सर्वप्रथम तुमचं धन्यवाद, आपले शंभर के म्हणजे एक लाख सबस्क्रायबर झालेले आहेत. एवढ्या कमी टाईममध्ये तुम्ही खूप मोठा सपोर्ट दिलेला आहात. असा सपोर्ट आता हिंदीलाही द्या. तर चला सुरुवात करूयात. नमस्कार, काय तुमचं नाव सर?
नमस्कार, योगेश रमेश डांगे.
योगेश सर, कुठं राहता तुम्ही सध्या?
मी डोंबिवलीमध्ये राहतो, मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये. बरं, आणि काय अनुभव होता सर तुमचा?
माझ्या जीवनातला पहिला जॉब मी करण्यासाठी गेलेलो, घरातून पहिला बाहेर निघालो तेव्हाचा पहिला अनुभव आहे माझा. वय वर्ष होतं अठरा ते एकोणीस.
बरं, आणि कुठली घटना आहे?
ही घटना डोंबिवली आणि भांडूपच्या दरम्यानतली घटना,
म्हणजे तुमच्या घराच्या इथलीच?
घराच्या इथली
काय होती घटना?
घटना अशी होती ती की सु सुरुवातीला मी पहिला जॉब बघितला, त्याच्यानंतर रेल्वेच्या ट्रॅकच्या मधली ती गोष्ट आहे चालत जाताना, कारण की दोन हजार तीनच्या दरम्यान वाहन कुठलं नव्हतं, या जायला आम्हाला फक्त लोकल होती. मुंबईवाल्यांसाठी फक्त लोकलच, आम्हाला गरिबांसाठी एकच पर्याय होता.
बरं, काय घटना होती सुरुवातीपासून सांगा ना सर.
सुरुवातीला त्यावेळी साधन वगैरे काय नव्हतं. मी जॉबला इंटरव्ह्यू वगैरे दिला, इंटरव्ह्यूमध्ये पास झालो. ती कंपनी होती बिस्किट कंपनी होती. मग तिथं शिफ्ट वाईज काम चालायचं, फर्स्ट सेकंड नाईट. नाईटचं तर आणि सगळीकडे इंडस्ट्रीयलमध्ये एकच शिफ्ट कुठली, सात ते तीन, तीन ते अकरा, अकरा ते सात, या चोवीस तासामध्ये तीन शिफ्टा चालतात. आणि मला शिफ्ट भेटली, इंटरव्ह्यू दिला, पहिली शिफ्ट सात ते तीन, पहिला वेळ व्यवस्थित गेला. मग सेकंड शिफ्टला शेड्यूल माझं थोडं बिघडत गेलं. मी पंधरा दिवस कशी तरी काढले.
काय एक्झॅक्टली त्रास झाला तुम्हाला?
प्रवासामध्ये त्रास होत होता मला सेकंड शिफ्टमध्ये. पहिले पंधरा दिवस मी व्यवस्थित काढले. हस पोरांच्यामध्ये गप्पा गोष्टी, प्रवासामध्ये दीड तास जायचा यायला. आता तो दीड तास कसा तुम्हाला सांगतो, घरातून निघालो, रेल्वे ट्रॅकचा प्रवास होता तो अर्धा तास डोंबिवली स्टेशनला, डोंबिवली स्टेशनवरनं भांडूप स्टेशनला जायला पस्तीस ते चाळीस मिनटं, पस्तीस ते चाळीस मिनटं रे भांडूप स्टेशनवरनं कंपनीला जा जायला. मग आमचा ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये पोरं अर्धा अर्धे टप्प्याला कुठून इकडून आले, कोणी दिव्यावरून आले, कोणी टिटवाळावरून आले. आम्हाला सगळे कंपनी एकत्र भेटायचे, पण मार्ग पुढचा पुढचा मार्ग मलाच पार करायला लागायचा. आणि त्यातल्या त्यात माझ्या जोडीदाराला मी सांगितलेलं, चल आपण दोघं, त्याला पण मी जोडीदार नेलेला, पण तो आळशी असल्याकारणाने त्याला काही एवढं नाही, खाडे करायचा,
तुमच्यासोबत जो होता तुमचा मित्र, तोच कंटिन्यू एकटाच खाडे करायचा का?
तोच खाडे करायचा. आणि तो मला काय बोलायचा की आपण योगेश जाऊ सकाळी, आणि त्याच्या भरोसा मी सेकंड शिफ्ट धरायचो. आणि सेकंड शिफ्टला मला तो प्रवास करताना त्रास व्हायचा.
बरं, आणि तुम्ही जो प्रवास करायचा तो प्रवास तुम्ही कंटिन्यू ट्रेननीच करायचा का?
नाही नाही, ट्रेनचं फक्त मला वीस वीस ते अठरा किलोमीटर होता आणि घरापासून तर चार किलोमीटर चालत जायला लागायचं.
बरं, आणि आपण परत तिकडेच येऊयात. तुमचा मित्र खाडे करायचा, मग पुढं काय झालं?
तो खाडे करायचा, मग मला एकट्याला करावं लागायचं. मग त्यात ग त्यात काय व्हायचं, मी एकटा पडायचो सेकंड शिपवरनं. मग पुन्हा तेच रेल्वे ट्रॅक रेल्वे ट्रॅकवरनं चालून चालत जाताना रेल्वे ब्रिज आणि ब्रिजवरच्या माझ्या बाबतीत अनुभव आले ते.
काय अनुभव आले तुम्हाला?
आता रेल्वे ट्रॅकवरनं जाताना कंपनीमधून कंपनीमध्ये सुटल्यावर सेक आमच्या कंपनीमध्ये ना आठवड्यातून दोन वेळा आहे ना नॉनव्हेज वशाट भेटायचं. वशाट भेटल्यावर मी काय करायचो, सगळीच पोरं, मी नाही सगळीच पोरं खाय जेवढं खायचं खाता येईल तेवढं खायचो आणि डब्यामध्ये घेऊन आम्ही यायचो. आणि सेकंड शिफ्टला बुधवारी त्यावेळी मला अनुभव आला, बुधवारची रात्र वशाट घेतलं मी बॅगीमध्ये. मग सगळी पोरं ज्या ज्या त्या प्लॅटफॉर्मला उतरली आणि माझा प्रवास एकटा चालू झाला. त्यावेळी तो माझा मित्र त्यावेळी आला नाही.
परत खाडा केला.
खाडं करायचा आठवड्यातून दोन वेळा तो खाडं करायचा आणि तो पण कुठल्या वेळी सेकंड शिफ्टलाच खाडं करायचा. आणि त्याला फर्स्ट शिफ्ट करायला बरं वाटायचं, कारण की सकाळचा दिवस पहिले जातो आणि लांब पडायचं, रात्री लेट जायचं, झोप नाही यायची, म्हणून तो काय करायचा की खाडे मारायचा. कारण त्याला काही गरज नव्हती, पाचशे सहाशे रुपये पगार आला तरी काय फरक नाही, त्याचं त्याचं मनी पकडून जायचं. आणि मला खाडे करायचं नव्हतं, मला घरात काय पैसे द्यायचे होते माझ्या आईला आणि वडिलांना, जबाबदारी होती.
जबाबदारी होती.
मग असं करत असताना मग खाडे गेला, मग जाऊ दे म्हटलं, त्याचा विषयच मी क्लोज केला, आता मलाच करायचं आहे. मग कंपनीमधनं मटण घेतलं, तोंड हातपाय धुतले, कपडे घेतले, बॅगीमध्ये आपले कपडे जे कामाला कंपनीमध्ये असतात ते कपडे मी बॅगीमध्ये गेले, सगळे पोरांनी तसं केलं. मग ट्रेनमध्ये आलो, ट्रेनमध्ये आलो की उतरले, मग पोरं चिडवायला लागले, आता तुझं काय खरं नाही, आज आज एकटाच आहे. मी म्हटलं काय होणार आहे, प्रवास आहे, चोर येणार आहेत का? आपल्या खिशामध्ये त्यावेळी पन्नास ते साठ रुपये असायचे, एवढं आहे बाबा घे तुला पाहिजे तर, कारण की त्यावेळी लूटमारी लय व्हायच्या. मग आपण प्रवासाला लागलो, खाली डोंबिवली स्टेशनला उतरलो, खालून रेल्वे ट्रॅकमधनं चालत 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 माझ्या घरापर्यंत आलो. तर घराच्या दरम्यामध्ये ना रेल्वे आणि घर त्याच्या दरम्यामध्ये एक लोखंडीचा ब्रिज आहे, कमीत कमी दोन मी दोनशे मीटरचा ब्रिज आहे तो.
लोखंडाचा ब्रिज म्हणजे कुठं नदीवर आहे का तो?
हा नदी खाडी आहे, न इकडं मुंबईला खाडी आहे आणि बाजूबाजूला आहे ना समुद्री वनस्पती असते, टिवर म्हणतात, टिवर इकडे तिकडे. तर त्याच्या हा तिथं गेलो ना किर अंधारमध्ये ना असा भास, कधी आकृती, कधी समोर मनुष्य यायचे, पण समजायचं नाही आईला हे माणूस आहे का कोण आहे. आपण काम करून दमून आलेलो असतो, कोण काय करतो आपल्याला काय करायचं, मी माझे माझे चालायचो.
हे तर मग हे हे तर माझ्या वेळी उलटंच व्हायचं. त्यांच्या आधी मी जायला लागत नव्हतो. पहिला दिवस बुधवारचा ढकलला मी, समोर दिसत होता माणूस. मी काय केलं, मी घाबरलेलो होतो. मग माझा एक मित्र होता सिनियर, मग प्रत्येक आपल्या वयाचे पण असतात, माझ्यापेक्षा वयाचा एक मित्र होता, सिनियर होता.
सिनियर.
त्याला मी सांगितलं, तेव्हा बोलतो असं काय नसतं रे, बोलतो तुझं तुझं काम कर ना, कामाला चाललाय काय बोलतो, इकडे तिकडे बघायला चाललाय. त्यानं तीनच शब्द बोलले, इकडे तिकडे बघायचं काय काम कर ना, कशाला टाइमपास करतो माझा येऊन माझा येऊन कशाला टाइमपास करतोय. त्या गोष्टीवर त्यांनी मला असं सांगितलं. मी लहान होतो, त्यांनी ही गोष्ट मला लपवली असेल. मग शुक्रवार, बुधवारचं झालं, शुक्र शुक्रवारी वशाटचा दिवस. मग त्यावेळी अंडी भेटायची, अंडी घेतली, तिथं काय एवढं खाल्लं, तिथं खाल्ले, तीन खाल्ले आणि दोन आणले. चला म्हटलं. आई बोलत होते वशाट आणू नको. मग आईने बॅगीमध्ये ना खिळा, कोळसा हे ठेवलेलं होतं, हे ठेवत जा बोलते. मी म्हटलं आई हे कशाला, हे का होतंय? मी म्हटलं आई असं काहीच नाही, याच्या मला काय नाही. ज्यावेळी खिळा ठेवला मी तोच उतरलो रे रेल्वे ट्रॅकमध्ये, पुन्हा उतर रेल्वेतून उतरलो आणि चालत चालत चाललोय. मग पुढं आलो, रे पुलापर्यंत पोचतोय मी. समोरून मला ना मनुष्य दिसतोय. मनुष्य दोनशे तीनशे मीटर लांब नसला तरी आपल्या वयाचेच साडेपाच फुटाचेच मनुष्य आहेत मा इंडियामध्ये तरी, भारतामध्ये. हा मनुष्य ना वेगळा वाटत होता,
वेगळं म्हणजे काय वाटत होतं?
उंच होता, उंच सात फुटापर्यंत असेल
बापरे.
दिसत होता. बसला तरी माणूस पाच फुटाचा वाटत होता तो मला.
पण तुम्हाला कसं कळलं की तो सातच फुटाचा होता म्हणून?
माझी हाईट पाच तीन आहे. माझ्या हाईटचं मान पोरगा मनुष्य बाई असेल तर मी समजू शकतो माझ्या मा पण त्यावेळी मला असं करायला लागत होतं, थोडी मला अशी करायला लागत होती. होईल ते होईल म्हटलं, कारण की मी ना आवली होतो. मी मी पवायला पण स्वतःच्या हिमतीवर, मला कोणी स्विमिंगमध्ये जाऊन नाही, माझ्या सायकल मी स्वतःच्या ह्याच्यावर, मी आवली होतो. मी हातात दगडं घेतली, रेल्वे ट्रॅकवर दगडं असतात कमी नाहीत, दोन खिशात ठेवली, दोन हातात घेतली. म्हटलं पोरं खोडपणा करतील मला, मी कामाला चाललो आहे, कामाला लागलो आहे, या हिशोबाने ना मी पण माझ्या मनाला बोललो, योगेश पोरं असलं तर आपला नेम लागणार, रक्त निघेल, कोणतरी असेलच पोरं, एकावर एक बसली असतील तर काहीतरी असेल त्यांच्या अंगावर. घेतलं दगड, बॅग ठेवली खाली आणि बघितलं. मी थरथर करत होतो, माझा माझा अंग आता पण सांगताना थरथर होतं आहे. पण काय असं एकटाच होतो, इकडे किती धावणार, रेल्वे ट्रॅकवर माणूस किती धावणार. दम लागलेला होतो बोलताना पण, आता सांगताना पण दम लागतोय मला. पण ते क्षण मी अजून आठवला नाही. दगड घेतला आणि मारायचा प्रयत्न केला, होईल ते होईल, मनुष्य असेल तर लागेल, नसेल तर समजेल. घेतला दगड आणि परफेक्ट मारला आणि त्याच्या इथून इथून गेला का इथून गेला, पहिला गेला इकडून. स्पिन कसं होतो तसं माझा दगड असं स्पिन झाला. दगड हा का रेल्वे ट्रॅकचा दगड दीडशे ग्रॅमच्या पुढंच असतो, तो स्पिन झाला. तर म्हटलं हा प्रकार खतरनाक आहे. मग मी बोललो की आता काय नाही, तो समोर येतोय, समोर येतोय, समोर येतोय, अजून काटे आले बघा अंगावर, समोर येतोय, होईल ते होईल म्हटलं. घेतले दगड, असा मारतोय तसा मारतोय, इकडून मारतोय तिकडून मारतोय, त्याच्या आरपार जातोय दगड, त्याला लागत नव्हता, पार होतोय.
म्हणजे त्याला लागत नव्हता.
एखादी प्रतिकृती माणसाची काही सावली असते ना तसं जातोय. काय खरं नाही, इकडे बघा अंगावर अजून काटा येतोय, काहीच खरं. आता म्हटलं होईल ते होईल. नामस्मरण फक्त मला एवढंच माहीत होतं, आपल्या देवीचं कुलदेवताचं नाव घ्यायचं. बसलो रिलॅक्स, डोक्याला हात लावून बसलो, होईल ते. तो माणूस आहे ना थांबला. मला एवढं समजलं आता तो थांबलाय, याचा अर्थ तो माझ्याविषयी येत नाही, काहीतरी माझ्याकडे आहे.
थांबला म्हणजे तो चालत होता का आता?
चालत जवळजवळ येतो, म्हणजे चालत पण नव्हता तो, मोठा मोठा होत होता, मोठा मोठा होत होता.
म्हणजे ज्यावेळेस माणूस चालता तर जवळ येतो आपल्याला, त्याची हाईट वाढता वाढता.
हाईट म्हणजे आता त्याच्याकडे मी कशाला एवढं नीट बघू, कारण की मी घाबरलेलो होतो, दाखवत नव्हतो मी त्याला. मी आतून एवढं घाबर घाबरलोय ना, पण दाखवत नव्हतो. आता वाघ समोर आला असेल तर आपण असं असं करतो, वाघाला घा घाबरला की खाणार तो. मी पण त्याला मनुष्य कोणी पण असं ते दाखवलं, असं डेअरिंग करायची.
बापरे, मग
मग काय करायचं, घाबरले त्याला समोरच्याला दाखवायचं होतं. आणि माझ्या आईने माझ्या बॅगेमध्ये काय ठेवलेलं हे मला कोळसाने आणि आमच्या यल्लमा देवीचं आहे ना अंगारा म्हणजे हळद हळद होती, आणि त्या हळदीमध्ये आम्हाला ताकद, आम्हाला माहिती आहे किती ताकद आहे, कारण की आम्ही देवीला बकरी काप काही कार्यक्रम होत असेल तर आमची देवी आमच्यावर पण हे आहे, प्रभाव आहेच आमच्यावर. तो दुश्मन असो नाही तर कोणी पण असो, तो याची डेअरिंग करत नव्हता. एक तर दगडाला घाबरला असेल, नाही तर एक तर माझ्या आईने ठेवले त्याला घाबरला असेल. मी बसलोय असा रेल्वे रुळावर आणि मग चला म्हटलं आपल्याला जायचंच आहे. मी गेलो समोर, असं असं गेलो, नंतर तो पण तो येतोय येतोय येतोय. मी असं केलं, चल रे बापरे तुला काय रे यायला काय तुझं त्रास देतो आम्हाला, असं गेलं ना, हा हा असं गेला. आणि ज्या क्षणी असं असं चाललो आहे ना त्या क्षणी ना त्याचं एक साईडचं आहे ना डोकं चिरलेलं होतं आणि जळालेलं होतं.
बापरे,
मग मला समजलं माझ्या बाबतीत काहीतरी शॉर्ट झाला आहे. त्याला दगड लागला नाही, मनुष्य नाही, माझा दगड बाजूनी जात होता, काय ते ताकद असेल त्याच्यात. आणि माझा दगड काय, मी काय देव नाही आहे का, मी बाबा साधू नाही की परफेक्ट लागायला माझा काय, मी मनुष्य आहे. माझं अंग थरथर करत होतं, माझ्या अंगाला शहारे अजून येत आहेत. नंतर मी शिस्तीत कुठं मागे न बघता गेलो, आईला सांगितलं, आई सांगते काम सोडून दे. मी म्हटलं आई मध्ये काम सोडलं तर पगार देत नाही आणि माझे वीस दिवस गेलेत ते, पहिले पंधरा पैसे शिफ्ट केले, दोन शिफ्ट केले पंधरा दिवस, आणि आता सेकंड शिफ्ट चालू झाली, याला ब- एक हप्ता पण उलटून नाही गेला. मी कसं सोडू? मला काम करायचं काय नाही, खाया प्यायला मजबूत होतं तिथं, दूध होतं, ड्रायफ्रूट भेटत होते आणि मला तेव्हा जिम पण करायची इच्छा होती. एवढं सगळं क कशाला काम सोडू? काम काहीच नव्हतं तिथं, फक्त बसायचं, बिस्किटाच्या साईडला करायचे आणि काउंटिंग करायचे. मग डबल मित्राला सांगितलं कामावरच्या, असं असं झालं आहे. तो तर या ग्रुपला सांगू नको बोलतो, ते टोपी चोर आहेत बोलतो, हे तुझे खिल्ले उडून टाकतील बोलतो, तुझी चिंदडं चिंदड करते, तुला घाबरवतील.
ज्यावेळेस तुम्ही ते हात असा मारला, ती जी आकृती तुमच्या समोरनं गेली निघून, मग त्यावेळेस त्यांनी तुम्हाला काय त्रास वगैरे दिला नाही का?
त्रास म्हणजे ना, मी असं फाईट केली ना त्याच्या, आलता तो अंगावर, पण मी बघत नव्हतो ना, बघू कशाला म्हटलं, काय चाललंय चल रे म्हटलं. त्याला शिवी दिली मी, यायला चल रे, काय रे त्रास देतो आम्हाला.
म्हणजे तुम्ही बघितलंच नाही पुढं काय झालं?
पुढं काय ब- सात फुटावरनं मी बघितलं असं चल रे म्हटलं, मला बघायचीच इच्छा नव्हती. का
पण तुमच्या हाताला वगैरे त्याचा काय स्पर्श झाला का त्या माणसाचा?
आ, थंड हवा गेली, असं ए सीच्या समोरून कशी हवा लागते तशी थंड हवा गेली, काय नाही झालं. मग मी बोललो, मी आईला सांगितलं, मग आईने ना मला ना तो दोरा एक दिलेला. आ- आईच्या ग- गळ्यामध्ये यल्लमा देवीची मूर्ती आहेत आणि पलडी आहे. आमच्या घरामध्ये घट पण बसतात आणि आमचं म्हणजे दैवीत थोडा वास आहे. आई बोलते बघ अंगारा देते बोलतो, पुढच्या वारीला डायरेक्ट फुक बोलतो, बघू चल बोलतो बोलतो. आईने धीर दिला मला. आणि मित्र मी ग्रुपला सांगितलं नाही. नंतर पुन्हा तेच बुधवार आला, सुट्टी गेली, नंतर बुधवार आला, मुद्दाहून मटण आहे ना ठेवलं, होईल ते होईल म्हटलं. मग यावेळी तो पुरुष होता, शंभर टक्के पुरुष होता, पण यावेळी मला समोर बाई दिसत होती.
म्हणजे तीच जागा आणि तीच वेळ आणि त्याच सगळ्या गोष्टी सेम.
सेम तिथेच. ओके. आता यो अनुभव माझ्या बाबतीत आहे ना घातक होता. का माहिती आहे का, जेव्हा मी लोखंडी पुलावर पाय ठेवतोय, हा पाय ठेवला की हा वाजेल ना, थांबायला पाहिजे. मग हा थांब, उभा राहिलो मी, थांब, आवाज संपला, मग मागून दुसरा कसा वाजतोय, याचा अर्थ मला फॉलो करतोय कोणतरी. मग मी दुसरा ठेवला, त्यांनी पण दुसरा पाय ठेवला. मी पण म्हणलो आता पळायचं नाही. मी असं ठेवायचं नाटक केलं, तो वाजला. मला आईने सांगितलं मागे बघू नको योगेश, काहीच होऊ दे. मी आईचं ती गोष्ट ऐकली नाही, मी बघितलं मागे, बघतो तर कोणतरी पळतोय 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 आणि तिकडून आवाज येतोय, संपला संपला, इकडे बघा संपला.
बापरे.
मी म्हटलं कोण संपला, मी संपलो, चला अजून प्रवास पंधरा मिनिटाचा आहे घर. चालतोय चालतोय आणि पुढं बाई आली, ती बाई बघते मला, येते येते, आणि तिचं ना डोकं तुटलेलं होतं, चिरलेलं होतं आणि ती बोलत होती माझं डोकं उचलून दे.
बापरे, ते तुम्हाला सांगत होती का?
सांगत होते माझं डोकं पड कुठं पडले, माझं डोकं उचलून दे. ए बाई मी मी कुठं उचलून देऊ, मनात बोललो, तोंडावर नाही बोललो, मनात लई बोलत होतं मला. तो कोण धावतोय, तो कोण पळतोय, बघितलं त्याला मी बघतोय पळतोय तो. आणि ही बाई बोलते माझं डोकं शोधून दे रे, माझं डोकं शोधून दे रे. आणि मी पदर आहे डोक्याचा, पण तिच्या अंगावर सफेद साडी नव्हती का, आपली नॉर्मल हिरवी हिरवी साडी होती ती. आणि तिच्या इथं आहे ना मुंडकं कट केलेलं असतं ना बकऱ्याचं, सांगता येत नाही त्याचं. आणि एक एक धड
म्हणजे तो वन होता का डायरेक्ट?
वन होता आणि रेल्वेचा वन कसा असतो तो होता. ती बाई मला बोलली की माझं डोकं उचलून दे, माझं डोकं उचलून दे, माझं धड उचलून दे. सीधा पळत गेलो घरी, हातपाय तोंड धुतले. गावामध्ये तोंड धुवत होतो नळाखाली, गावातला नळ असतात ना का. दीड वाजलेले, समोरचा एक माणूस आला, काय रे का कोण आहे रे कोण आहे. त्याच्या नळावर गेलो मी तोंड धुतोय. तो बोलतो काय झालं, बोलतो तू एवढं काय पूर्ण ओला काय झालंय तुझं अंग, अंग ओलं झालं पूर्ण, पायाला पण इथं पण घाम आलेला. मी म्हटलं असं असं झालंय. त्याला मी तो बोलतो बस जरा. त्याने मला पाणी दिलं आणि बोलतो बस जरा, काय झालं सांग. मी एवढा घाबरलेलो होतो, मला सांगता नव्हतं येत. तो बोलतो कुठं झालं आहे, कुठून आलता? मी म्हटलं डोंबिवली स्टेशनवरनं. तो बोलतो तुला काही हीच जागा होती का याला? बोलतो. मी म्हटलं पैसे नव्हते म्हणून मी बोलतो असं काम कशालाच करायचं बोलतो. ठीक आहे, त्यांना स्टोरी सांगितली. तो तर आता शिस्तीत घरी जा.
बरं, तुम्हाला एक प्रश्न होता की ज्यावेळेस तुम्ही मागं बघितलं त्यावेळेस तो माणूस रिव्हर्समध्ये जात होता का तुमच्या साईडला येत होता पळत?
माझ्या साईडला येत होता.
बापरे, मग त्यावेळेस तुम्हाला त्याचा चेहरा वगैरे दिसला का किंवा काय बॉडी दिसली का?
बॉडी दिसली, तोच तो बसलेला होता. तो मागच्या हप्त्यामध्ये बसलेला होता. तो सात फुटाचा माणूस होता, तोच होता तो, मिलिटरीच्या हाईटच्या वयाचा होता तो होता तो. आणि तो माझ्याकडे येत होता आणि इकडे ही उभी होती आणि ही मला बोलत होती. मी हिच्यामध्ये गुंग झालो म्हणून तो येऊ शकला नाही ते. आणि माझ्या बॅग जशी बॅग कड कंटिन्यू मी ठेवलेली होती बॅगी बॅगेमध्ये. आणि मी मटण तसंच्या तसं आणलं आणि ते तोंड हातपाय धुतले, घरी गेलो. मग आईला मी सांगितलं, आई मी पहिले ते मटण तिकडं दरवाज्यातून बाहेर फेकून दिलं आणि तोंड हातपाय कुठे धुतलं आहेस? मी म्हटलं तिथे गावामध्ये तिथं नळ होता. मग कपडे काढले, गोमूत्र शिपडलं, मग घरात आलो. मग घरामध्ये आलो, झोपलो मी चांगला. आणि मला आहे ना समोर तेच रेल्वे ब्रिज, ती बाई, माझं मुंडकं कुठे गेले, डोकं कुठे गेले, आणि तो माणूस धावतोय माझ्या अंगावर येतोय, धावतोय. आणि मी दात खाऊन असं झोपीमध्ये आई बोलत होती, दात खाऊन मी असं असं बडबड करतोय, याला सोडणार नाही, याला मारेन, हिचं डोकं मी का शोधू, हिचं डोकं मी का शोधू. मला दोन दिवस दात खाऊन मी बोलत होतो.
मग आईला सगळं समजलं आहे आणि आईला मी थोडं सांगितलेलं, काय घाबरेल माझी आई.
पण त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा फर्स्ट टाइम अंडे घेऊन गेलता, मग सेकंड टाइम तुमच्या आईने कसं अलाव केलं मटण घेऊन जायला?
आई आई जाणून नको बोलवते, मी जाणून बुजून आणलं. मला मला आहे ना मनुष्य आहे का कोण आहे बघायचं होतं, चेक करत होता आणि ही चेक माझ्या महागात पडली आहे मला.
तुम्हाला चेक करायचं होतं. बरं, आता आपण परत तिकडेच येऊयात की तुम्ही तिकडे झोपलात होता आणि तुम्ही ते दात वगैरे असे चावत होता. पुढं काय झालं?
ती झोपेमध्ये माझ्या वडिलांनी सांगितलं तू दात खात होता, आईने सांगितलं तू दात खात होता आणि या गोष्टी बडबड करत होतास. आणि मला उठवत होते की माझा अंग आहे ना जॉईंट बोला या असा वजन, पूर्ण वजन वाटत होतं, पूर्ण असं माणूस अंगावर कसं पडतोय आणि माझी बॉडी गुरुत्वाकर्षणने खाली वडते जमिनीला. म्हणजे कुठं खुर्चीवर बसलो तरी मला उठ, तुम्ही सांगितलं उठ रे, मला उठताला असं असं उठता येत नव्हतं, अंग जड होतं, एवढं अंग जड होत होतं ना.
अंग जड होत होतं.
मग आईला समजलं याला व्हायरस असा झाला. आईने बहिणीला वगैरे फोन केला, माझ्या बहिणीला, मोठ्या बहिणीला फोन केला जी माझ्यापासून दहा वर्षांनी मोठे, ते होते की बाहेर असा झाला आहे निंबूतून काय ते. त्या मला आठवत होतं ही माझ्या अंगावरनं काय ते करते होतं करते, एवढं मला आठवतं. नंतर ही गोष्ट शेवटची काम सोडायच्या दोन दिवस अगोदरची. मग अरे दोन तीन दिवसांनी अंग व्यवस्थित झालं. मग डॉक्टरकडे पण गेलो मी, कंपनीचा डॉक्टर होता. सर काय बोलला, तुझं काय ते चेकअप करून घे, तुला काय रक्त वगैरे काय जास्ती काम केलं आहे का तू? बोलता तुला आम्ही हलकं काम दिलंच नाही तुझ्या वजनाप्रमाणे, तुझं एवढं दुखलं काय, तू बाहेर कुठं मारलं आहे का, तुला कोणी मारलं आहे का, मारल्यावर कसं अंग दुखतं तसं. मी म्हटलं मला मारलं नाही सर, मला काम सोडावं. तुझं एक काम कर बोलतो सर, फर्स्ट शिफ्ट करत जा. मी म्हणलं नाही जमणार सर, कारण की सेकंड शिफ्टवाले येत नाही, तो खाडं करतो, त्याची त्याची ड्युटी तुम्ही मला देता, तो खाडा करणाऱ्याची ड्युटी मी का करू, माझी माझी करून जातो. फर्स्ट शिफ्ट देता तुम्ही, बरोबर बोलता, फर्स्ट शिफ्ट देता बरोबर, फर्स्ट शिफ्ट दिल्या कारणाने सेकंडवाला आला नाही तर त्याचं काम मला लावता ना, मग मला तोच प्रवास, तेच तोच रेल्वे ट्रॅक, तोच पूल आणि तेच माझं मुंडकं, मला हे नको आहे. तरी बोलतो शेठ, बोलतो बोलतो पोरगा भेटत नाही तोपर्यंत कर. मग माझा एक जोडीदार होता कंपनीतला, तो बोलतोय पैसे डबल भेटतात बोलतो, शिफ्ट करून टाक. पुढं कसं जाऊ? तो बोलतो माझ्या रूमवर सायकल देईन बोलतो तुला. सायकल पहिल्या दिवशी मी सांगितलं की इथं इथं सायकल ठेव, तेव्हा मोबाईल नव्हते, माणूस कम्युनिकेशन कसं करायचा, इथं इथं नऊ वाजता उभा राहा, तिथं सायकल ठेव. सायकल ठेवली, पहिल्या दिवस दिली, दुसऱ्या दिवशी दिली नाही त्याच्या बापाने. त्याचा बाप बोलतो दुसऱ्या आपली सायकल दुसऱ्याला का? मग माझं तेच रेल्वे ट्रॅक. त्यावेळी मी मटण वगैरे वशात नेलेलं नाही. मग मला जोडीदार आहे ना, मी जोडीदार एक पकडलेला होता, तिथं तो जात, त्याला मी सांगितलेलं मला थांबत जा रेल्वे स्टेशनला, तो माझ्यासाठी पंचेचाळीस मिनटं थांबायचा, आम्ही दोघं जायचो. त्याला मी सांगितलं नव्हतं माझ्या बाबतीत इथे इथे माझ्या जोडीला जाताना असा आवाज यायचा तो जोडीला असताना. कसे तरी मी आठ दिवस काढले, दुसरा पोरगा भेटेपर्यंत मी काम ते सोडून दिलं.
बरं, ही होती तुमची पूर्ण स्टोरी.
हां.
तुम्हाला नंतर काय त्रास वगैरे झाला का किंवा घरच्यांना काय त्रास झाला का तुमच्यामुळे?
माझ्या घरच्याला त्रास हो होऊ शकत नव्हता, कारण की माझ्या घर आईच्या गळ्यामध्ये यल्लामा देवीची मूर्ती होते. कारण की आमची आई त्या देवीचं खूप करते आणि आमच्या घ घरामध्ये नवरात्रांचे सगळेजण आम्ही उपवास धरतो, कारण जेवण बनवतच नाही आम्ही.
त्याच्यानंतर परत काय असं दिसलं का तुम्हाला?
माझ्या ही एक स्टोरी होती आणि सोलापूरची एक स्टोरी होती, ती मी तुम्हाला थोडक्यात शेअर करायचं करतो.
काय होती तुमची सोलापूरची स्टोरी?
सोलापूरचं माझं आजोळ आहे आणि माझं गाव स्वतः सोलापूरचं सोलापूरचं आहे. सोलापूर रेल्वे स्टेशनच्या बाजूची स्टोरी आहे ते. तिथं काय झालं माहिती आहे का, आमचं गाव शेत आहे पंधरा सोळा किलोमीटरवर मामाचं. आम्ही मग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तिकडं जायचो मामाच्या जोडीला आणि आमचा मामा गिरणी कामगार होता आणि ते सायकलीवर जायचो आम्ही आणि मामा सायकलीवर जायचा. आम्हाला गिरणीचा आवाज यायचा, मग मामा आम्हाला येताना काय तर खायला घेऊन येईल, ऊस वगैरे असं शेतामध्ये सगळं. मग मी मामाला बोललो की मामा मला सोलापूरला तुझ्या जोडीला यायचं आहे, तिथं बाजूला बहीण आहे, स्टेशनच्या बाजूला बहीण बहीण राहते, तिच्यापाशी खेळत जाईन आणि येताना येत जा. मग मी मामाला बोललो की मामा आजचा दिवस इथं खेळतो, उद्या तू सेकंड शिफ्ट करून क मिलमधनं तू जा, मी राहतो. मग तिथं आहे ना मोर मोर वगैरे सगळे तिथं चांगले चांगले ना कोंबड्या वगैरे सगळे तिथं याचे संध्याकाळी उडत मोर वगैरे. मी मी बाई मामीला सांगितलं, मामी म्हटलं असं असं येत काय नको बोलतो, कशाला म हे पाहिजे तुला, ससे बिशे सगळे येतात. मी म्हटलं मला पाळायचं आहे तुझ्या. बोलतो तू इथं राहायला आला पंधरा दिवस, तू कशाला पाळतो? मामीने असं उडवाउडवी केलं. लहान कमीत कमी पंचवीस तीस वर्ष मी लहान होतो. मला अजून आठवतं आहे की त्या क्षणी तिथं आहे ना कुत्र्याचं पिल्लू लई भारी. मी बघितलं ती कुत्र्याचं पिल्लू घ्या घेतलो. मामाला सांगितलं मामा एक कुत्र्याचं पिल्लू आहे. आणि त्यावेळी मामा म्हणला की नको आता आपल्याला याच्याने जायचं आहे, ट्रॅक्टरमध्ये जायचं आहे. ते ती ट्रॅक्टरमध्ये खडखड खडखड आवाज येईल, ती लहान जीव आहे, तू कशाला घ्यायला, ती जीव सोडील ती. कारण की सोळा सतरा किलोमीटर प्रवास होता आणि तो पण रस्ता बरोबर नव्हता, असा खराब रस्ता होता, एकदम खराब. लहान जीव आहे, तू कशाला घेतलो? मामाचं पोरगं पण म्हणला घे, काय होतंय काय होत नाही घे. मी घेतलो. घेतल्यावर ते कुत्र्याचं पिल्लू जेव्हा घेतलो, लहान होतं, त्या कुत्र्याचं पिल्लूचं पाय आहे ना इथपर्यंत होतं, मला एवढं आठवतं. पण जसं जसं आम्ही ज ते हद्द पार करायला लागलो, कुत्र्याचं पिल्लूचं पाय इथपर्यंत लागायला लागलो. मामाला बोललो मामा इट बघ.
मामाने घेतलं त्या कुत्र्याचं पिल्लू, फेकून दिला.
पण ते कुत्र्याचं पिल्लू हातात थोडं खाली आलं का की त्याचा पाय खाली लागला असं काय?
अहो, पाय इथपर्यंत असं, कुत्र्याचं पिल्ल्याचं पाय इथपर्यंत होतं. मला माहिती आहे ना एवढं पाय कसे मोठे होणार,
पण ते त्यावेळेस हातातनं खाली नाही आलं
न खाली कसं येणार, इथंच धरलो मी. मला माहिती आहे ना त्या कुत्र्याचं पाय चांगले बांबूसारखे दिसायला लागले मला.
किंवा त्याचा काय शेपूट वगैरे लागलं लागलं होतं का?
शेपूट शेपूट ले लेफ्ट साईडला होतं माझं. मी असं घेऊन बसलो आहे ना, मग ते कुत्र्याचा पाय मामाने त्या कुत्र्याचा फेकून दिला डायरेक्ट. चल बोलतो तुला काय, आणि मला असं हे केलं, बोलतो तुला काय गरज आहे. मामाला मामाला समजलं ते काय होतंय. पुढं गेलो, तेच कुत्रं समोर दिसतोय, तेच कुत्रं.
सेम तेच.
आणि मामाला बोललो कुत्रं दिसतोय मामा, ते कुत्रं आपल्या ट्रॅक्टरच्या अगोदर धावत धावत आलं आहे त्याला. मामा बोलतो ते कु मला तर दिसत नाही. मामा एकदा मला खोटा बोलला, मामाला दिसत होतं कारण की मामाच्या तोंडाकडे मी बघितलेलं, मामा पण थोडा हे झाला असेल. पण ते कुत्र्याचं पिल्लू लक्कट घातले आणि डायरेक्ट गाडी दुसऱ्या शेतातून या शेतातून डायरेक्ट दरीचे, म्हणजे ते डोंगराच्या खाली कसं असतं सपाट, आणि नदीला नदीला जाऊन लागली गाडी.
दरीतून.
चांगल्या रस्त्यात कुत्र्याला वळवासाठी आम्ही आहे ना, मामा बोलतो की माझा तो हे गेला, बोलतो बॅलेन्सिंग गेला म्हणून आम्ही कंट्रोल झाली नाही गाडी. ते कुत्र्याचं पिल्लू पुन्हा तिथेच
तिसऱ्यांदा दिसलं म्हणजे
तिसऱ्यांदा दिसला. पण त्यावेळी कुत्र्याचं पिल्लू आहे ना ते जरा उंच होतं, कुत्रासारखा कुत्र्यासारखं दिसत होता नॉर्मली, मोठा आला आणि तोच काळा कुत्रा.
मोठावाला
मामा बोलता आता काय नाही बोलतो, ट्रॅक्टर घेतला त्याने रिवर्स टाकला आणि पुढं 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 जायला लागलो. मामा उतरला, लघवी वगैरे केली मामाने, मी पण त्यांच्या जोडीला तिथं तोंड हातपाय धुतलं आणि तिथं एक देऊळ आहे, ते मंदिर आहे, बजरंगबलीचं मंदिर होतं. आम्ही दोघं पाया पडलो, मामा म्हटलं पाया पड, आणि बजरंगबलीचं स्वतः पण लावला आणि मला पण लावला. आणि आम्ही गाडीवर बसताना मामा पाया पडला आणि आम्ही सुखरूप घरापाशी पोचलो. दुसऱ्या दिवशी आम्ही स्टोरी आजीला सांगितली. आजी बोलतो तिथं ते कुत्रे वाट चुकवते ती बोलतो, म्हणजे ही अपघात घडवतात, चकवा प्रकार घडवतात.
चकवा म्हणजे
आणि तिथं ती जागा आहे. आजीने आम्हाला सांगितलं आम्ही बैलगाडीतून जात होतो तेव्हा पण आम्हाला तसंच करत होते. ते चकवा चकवा प्रकार आहे हा, याच्यावर काय मी अभ्यास जास्त केला नाही, चकवा काय वाचन पण केलं नाही, मला त्या क्षेत्रात जायचं नाही, मी कशाला वाचन करू. पण तो हा प्रकार आमच्या बाबतीत डोळ्यासमोरच घडलेला. कुत्र्या कुत्र्याने चीन दाखवलं, डबल मोठा झाला, मोठा झाला आम्हाला काय करणार होता काय माहीत नाही. पण मामाने हिसाबाने गाडी घेतली बरोबर, तिथं मंदिराच्या इथं गाडी घेतली कशी तरी. मामा पण घाबर घाबरलेला वाटत होता, पण मोठा मनुष्यातला अंदाज कसा लावणार आहे घाबरला का नाही. पण मला पूर्ण आठवत होतं ते काय झालं होतं, कुत्र्याचं हे हे झालेलं. आणि बजरंगबलीचं आमच्यावर तेव त्यावेळी वाचवलं, नाही तर आमची एक दुर्घटनाच अपघातीच होणार होती.
म्हणजे त्यावेळेस तुमचा जीव घेण्यास प्रकार झाला होता.
प्रकारच जा गे चाललेला आमचा. जो प्रकार आम्हाला च इकडं नको तिकडं, तिकडं नको इकडं, आम्ही त्या श फिरून तिथं चालतो.
बरं, तर मित्रांनो हा होता योगेश सरांचा अनुभव. आणि ह्याच्यातनं आपलं एकच कळलं की ज्यावेळेस त्यांना पहिल्यांदा ती ज्या व्यक्तीने त्यांना अस्तित्व दाखवलं थोडंफार, की ती दिसली थोडीशी, तर त्यावेळेस त्यांनी ती गोष्ट सिरियसली घेतली नाही. त्यांना ती कन्फर्म करायची होती किंवा त्यांना त्या गोष्टीवर विश्वास नव्हता. परत ते मटण किंवा नॉनव्हेज घेऊन ते गेले आणि त्यांचा जीव जाता जाता वाचला किंवा त्यांच्या जीवावर आली ती गोष्ट. तर तुम्हाला जर असं कुठं काय अस्तित्व जाणवलं तर अशा गोष्टी कधी करू नका. चेक करायचंय म्हणून परत या गोष्टी घडू नका. सरांचा जीव थोडक्यात वाचला कारण की त्यांच्यावर त्यांचं कुलदेवताचं चांगलं कवच होतं, म्हणून या गोष्टी थोडक्यात टाळल्या. तर तुम्ही असं कधी एक्सपिरियन्स करू नका. आपल्या व्हिडिओतनं अजून तुम्हाला काय शिकायला भेटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि येस, नक्की आपला हिंदीतला चॅनलही येतोय आता, तर त्यालाही असं सपोर्ट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.